अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे रक्षाबंधनाचे खास महत्त्व आणि कथा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भाऊ बहिणीचे नाते विणणारी दोर म्हणजे रक्षाबंधन. रक्षाबंधनाला पुराण काळात नेमके काय म्हटले जायचे? रक्षाबंधनाची सुरुवात साधारण कधीपासून झाली? पुराणात या संदर्भात कोणकोणत्या कथा आढळतात? आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. भाऊ बहिणीचे नाते विणणारी दोर म्हणजे रक्षाबंधन. यावर्षी रक्षाबंधन शनिवार नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी असून श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधन साजरी करण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे आहे. रक्षाबंधन संदर्भात आपल्या प्राचीन ग्रंथामध्ये उल्लेख आढळून येतो. रक्षाबंधनाची सुरुवात सतयुगापासून झाली असा दावा केला जातो. रक्षाबंधनाला पुराण काळात नेमके काय म्हटले जायचे? रक्षाबंधनाची सुरुवात साधारण कधीपासून झाली? पुराणात या संदर्भात कोणकोणत्या कथा आढळतात? श्रावण पौर्णिमेला साजऱ्या केल्या जाणाऱ्या रक्षाबंधन सर संदर्भात अनेक मान्यता आहेत. देशाच्या काही भागात याला गुरु शिष्य परंपरेचं प्रतीक मानले जाते. राजा दशरथ आणि श्रावणबाळ प्रसंगाशीही रक्षाबंधनाचा संबंध जोडला जातो. प्रथमेश असलेल्या गणपतीला सर्वप्रथम राखी अर्पण करावी असे मानले जाते. यानंतर श्रावणबाळाच्या नावाने एक राखी काढून ठेवावी आणि त्याला ती समर्पित करावी. याशिवाय प्राणवायू देणाऱ्या वृक्षांनाही आपण एक राखी बांधू शकतो असे सांगितले जाते. देव आणि दानवामध्ये जेव्हा युद्ध सुरू झाले आणि दानव देवांवर आधिपत्य गाजवू लागले तेव्हा देवतांचा पराभव होत असल्याचे पाहून देवराज इंद्र ऋषी बृहस्पतीकडे गेले. तेव्हा बृहस्पतीच्या सांगण्यावरून इंद्राची पत्नी इंद्राणी म्हणजेच शचीने एक रेशीम धागा बांधला. परिणामी इंद्र विजयी झाले. योगायोगाने तो दिवस श्रावण पौर्णिमेचा होता. तेव्हापासूनच युद्धात विजयी होण्यासाठी आपल्या पतीला रक्षासूत्र बांधण्याची परंपरा सुरू झाली असे मानले जाते. रक्षाबंधनाशी संबंधित एक महाभारतकालीन गोष्ट सांगितली जाते. एकदा भगवान श्रीकृष्णाचा हाताला दुखापत झाली आणि रक्तस्राव होऊ लागला. द्रौपदीने लगेच आपल्या साडीच्या पदराचा तुकडा फाडून श्रीकृष्णाच्या हाताला बांधला. यामुळे रक्तस्राव थांबला. कालांतराने जेव्हा दुःशासनाने द्रौपदीचे वस्त्रहरण करण्याचा प्रयत्न केला तेव्हा श्रीकृष्णानेच वस्त्र वाढवून या बंधनाचे ऋण फेडले असे सांगितले जाते. याशिवाय पांडवांचा विजय निश्चित करण्यासाठी श्रीकृष्णाने युधिष्ठिराला रक्षाबंधन साजरे करावे असा सल्ला दिला होता अशी मान्यता आहे. स्कंदपुराण, पद्मपुराण आणि श्रीमद भागवतानुसार श्री विष्णूंनी वामन अवतार घेऊन राजा बलीकडे तीन पावले जमीन मागितली. त्यांना पातालाचा राजा बनविले.
त्यावेळी राजा बलीनेही भगवंताकडून दिवस-रात्र आपल्यासमोर राहण्याचे वचन घेतले. वामन अवतारानंतर श्री विष्णूंना पुन्हा लक्ष्मीदेवीकडे जायचे होते. पण श्री विष्णू वचनात बांधले गेल्यामुळे पातालात राहून बलीच्या सेवेत राहू लागले. अनेक दिवस झाले तरी विष्णू परतले नाही म्हटल्यावर लक्ष्मीदेवी काळजीत पडल्या. नारदाने लक्ष्मीदेवींना एक तोडगा सांगितला. तेव्हा लक्ष्मीदेवीने राजा बलीला राखी बांधून आपले भाऊ बनविले. श्री विष्णूंना आपल्यासोबत नेण्याचे वचन बलिराजाकडून मागितले. तसेच वर्षातील चार महिने श्री विष्णू पातालात येऊन आपल्याला दिलेल्या वचनाचा मान ठेवतील असेही लक्ष्मीदेवींनी बलिराजाला सांगितले. हाच कालावधी चातुर्मास म्हणून साजरा केला जातो. लक्ष्मीदेवीने राजा बलीस रक्षासूत्र बांधले तो दिवस श्रावण महिन्यातील पौर्णिमा होता अशी मान्यता आहे. राखी बांधताना तीन गाठी मारायला विसरू नका, जाणून घेऊया कारण काय आहे? प्रत्येक छोट्या मोठ्या रूढी परंपरेच्या मागे दडला आहे गूढ अर्थ. तो जाणून घेत सण साजरा केला तर आनंद द्विगुणित होईल. रक्षाबंधन दोन हजार पंचवीस हा सण दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी बहीण आपल्या भावांच्या मनगटावर राखी बांधतात आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुख समृद्धीसाठी प्रार्थना करतात. पण राखी बांधताना राखीच्या दोऱ्याला तीन गाठी बांधाव्यात असे म्हणतात. त्यामागे काय तर्क आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. राखी बांधताना बहिणी आपल्या भावासाठी सर्वप्रथम पाट मांडतात. पाटाखाली व पाटाभोवती रांगोळी काढतात. पाटावर आसन घालून त्यावर भाऊरायाला बसवतात. त्याला गंध अक्षता लावतात आणि सोन्याच्या अंगठीने किंवा दोन सुपारी औक्षण करतात. त्यानंतर राखी बांधून भावाकडून रक्षणाचं वचन घेतात. राखीला तीन गाठी का मारायच्या? राखी सुटू नये म्हणून बहिणी राखीच्या धाग्याला दोन गाठी बांधतात, पण काही जण त्या जागी तीन गाठी बांधतात. या तीन गाठीचा संबंध त्रिदेवांशी लावला जातो. या तीन गाठी ब्रह्मा, विष्णू, महेशला स्मरून बांधल्या जातात. या जगाचा सांभाळ हे त्रिदेव करतात. त्यांनी आपल्या भावाचेही रक्षण करावे, त्यांच्यावर कृपादृष्टी ठेवावी म्हणून त्यांचे स्मरण करून तीन गाठी बांधाव्यात असे सांगितले जाते. त्यासोबतच जोडला जातो आणखी एक तर्क. असे मानले जाते की मनगटावर बांधलेल्या गाठीचा संबंध या पवित्र नात्याच्या ऋणानुबंधाशी सुद्धा असतो. राखीची पहिली गाठ भावाच्या दीर्घायुष्यासाठी, दुसरी गाठ बहिणीच्या दीर्घायुष्यासाठी आणि तिसरी गाठ भाऊ बहिणींच्या नात्यात गोडवा आणण्यासाठी बांधली जाते. यंदाचा रक्षाबंधन मुहूर्त. यंदा शनिवार नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रक्षाबंधन आहे. श्रावण पौर्णिमा शुक्रवार आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होत असून शनिवार नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत समाप्त होत आहे. नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उत्तर रात्री दोन वाजून अकरा मिनिटांनी पंचक सुरू होत आहे. त्यामुळे पौर्णिमा कालावधीत किंवा पंचक सुरू व्हायच्या आधी रक्षाबंधन करावे असे सांगितले जाते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.